मंडळी रामकृष्ण हरी. मी निवेदक रुपेश वाळके, rajgurunagar, Pune. पाहू शकता आज या ठिकाणी पाटस टोलनाक्याच्या पुढे आणि रोटी घाटाच्या पायथ्याशी सुंदर असा नाश्त्याची सोय सुरू आहे. आणि हे व्यक्तिमत्व, हा झांबरे परिवार आपल्याला सर्वांना परिचित आहे. संपूर्ण अ, चाकण पंचक्रोशी असेल, खेड तालुक्यामध्ये झांबरे अ, मिसळ म्हणून, झांबरे हॉटेल म्हणून ते परिचित आहेत आणि एक सुप्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक आहेत. त्यांच्या अनेक शाखा आहेत आणि कोरेगाव खुर्दनगरीचे ते विविध विकास कार्यकारी सेवा संस्थेचे चेअरमन पदावर देखील आहेत. अतिशय सुंदर असं त्यांचं हॉटेल व्यवसायामध्ये नाव आहे. पाहू शकता या ठिकाणी भामचंद्र डोंगर पायदिंडी रथाच्या पाठीमागे दिंडी क्रमांक पंच्याहत्तर, कोरेगाव खुर्द बांबोली, तालुका खेड, जिल्हा पुणे यांचा हा दिंडी आहे. आणि दिंडीच्या सर्व वारकऱ्यांसाठी सुंदर असं मिसळचं आयोजन या ठिकाणी सुरू आहे. अनेक वर्षांपासून ते अ, हॉटेल क्षेत्रामध्ये आहे. अशीच त्यांना या ठिकाणी पांडुरंगाच्या अ, कृपा आशीर्वादाने येथून पुढे त्यांच्या हातून अशीच अ, सेवा वारकऱ्यांची असेल, समाजाची घडो, अशा सदिच्छा शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना देऊया आणि त्यांचं त्यांना सर्वांना उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य लाभो अशी पांडुरंगचरणी माऊलींचरणी प्रार्थना करूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी. हे पहा मंडळी, सुंदर अशी मिसळ बनवण्याचं काम सुरू आहे.
रामकृष्ण हरी.
सुंदर असं मिसळ या ठिकाणी बनतीये.
माऊली कुठं आता?
शिवनाथ भाऊ असेल, विकास भाऊ असेल, त्यांच्या पत्नी असेल, हे यांचे चिरंजीव आहेत. सर्व परिवाराने सुंदर अशी मिसळ या ठिकाणी बनवले.
रोटी घाट.
संपूर्ण जय्यत तयारी वारकऱ्यांसाठी सुरू आहे.
आता रोटी घाट तुम्ही घाट चढून गावच्या कुठं गेले का बा?
पाहू शकता दिंडी क्रमांक पंच्याहत्तर
काय करता?
च्या सर्व वारकऱ्यांना अतिशय सुंदर अशी
जरा काय त्याला आता
मिसळची मेजवानी मिळणार आहे. सद्गुरू हॉटेल या नावाने त्यांचं खेड तालुक्यामध्ये जवळजवळ सात शाखा आहेत.
नसन धरलेलं काय वाट्या बिट्या घेतल्यात का? वाट्या बिट्या घेतल्यात? वाट्या घ्या.
हे पहा, सर्व वारकऱ्यांसाठी पाण्याची व्यवस्था आहे, मोठा टँकर आहे. अशा प्रकारे वारीमध्ये संपूर्ण सोयी सुविधा या ठिकाणी पाहू शकता. संपूर्ण दिंड्यांच्या गाड्या पुढे आल्यात.
द्यायचे का बरं?
स्वयंपाकाची सुरुवात जय्यत तयारी सुरू आहे, जेणेकरून दिंडी या ठिकाणी आल्यानंतर सर्वांना अन्नप्रसाद मिळेल.
काय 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 म्हणले?
अशा प्रकारे वारीचं जीवन असतं अतिशय सुंदर असं.
का हा ना.
आता आम्ही मिसळ खाण्यासाठी बसलोय.
कोणत्या पाहुण्याला द्यायचंय?
पाहू शकता सुंदर अशी तरी आली आहे मिसळला.
हे भाऊ चल पटकन.
बिसलरी बॉक्स, कांदा वगैरे सर्व सज्ज आहे. सुंदर मिसळ झाली मित्रांनो. सर्व वारकऱ्यांसाठी अतिशय सुंदर अशी विकास भाऊ असेल, शिवनाथ भाऊ शेठ असेल, सुंदर अशी सोय केली. एकदम चविष्ट मिसळ आहे मित्रांनो. पाहू शकता संपूर्ण लाडू आहे, मिसळ आहे, पाव वगैरे एकदम पद्धतशीर. हॉटेलमध्ये जशी चव असते त्याच्यापेक्षा जास्त आज वारीची मिसळ झाली मित्रांनो. नक्कीच यांच्या हॉटेलला कोरेगाव फाटा असेल, ज्या ज्या ठिकाणी हॉटेल आहे ते जाऊन नक्कीच एकदा भेट द्या.
सद्गुरू मिसळ सांगा नाव, सद्गुरू मिसळ.
यांच्या हॉटेलचं नाव सद्गुरू मिसळ आहे. सद्गुरू मिसळ हॉटेल झांबरे बंधू, विकास भाऊ असेल, शिवनाथ भाऊ असेल, यांच्या माध्यमातून अनेक वर्षांपासून एक पहिलं हॉटेल होतं, त्या हॉटेलच्या जोरावर त्यांनी अनेक शाखा त्यांच्या झाल्यात. एकदम चांगल्या प्रकारची क्वालिटी असल्यामुळं अनेक शाखा झाल्या आणि आवर्जून ग्राहक देखील खाण्यासाठी येत असतात.
सात शाखा म्हणा.
आजचा दुपारचा विसावा रोटी घाटाच्या वरती आहे. रोड रोटी घाट पार पार करून आल्यानंतर पाहू शकता कशी दरी आहे.
पावाची दाखंड्यावर हवेने हवेने कडक कडक नाही पाहिजे.
ती सासरवडी
शंभर इकडं आण बाळा.
रोटीला रोटी खाय.